नमस्कार मित्रांनो, उत्तर पश्चिम रेल्वे अंतर्गत शिकाऊ उमेदवार पदाच्या एक हजार सहाशे सेहेचाळीस रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज हा दहा जानेवारी दोन हजार चोवीसपासून सु सुरू होतील. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर पदाचे नाव आहे अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी. एकूण रिक्त जागा एक हजार सहाशे सेहेचाळीस आहेत. शैक्षणिक पात्रता आहे पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे आणि I T I electrician, carpenter, painter, mason, pipe fitter, filter, diesel mechanic, welder, M M T M technician, machinist असणे गरजेचे आहे. वयाची अट ही दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्षे असावी. तसेच एस सी एस टीसाठी पाच वर्षासाठी सूट आहे, तर ओ बी सीसाठी पाच वर्षासाठी, ओ बी सीसाठी तीन वर्षासाठी सूट आहे. तर नोकरीचे ठिकाण हे अजमेर, बीकानेर, जयपूर व जोध जोधपूर आहे. तर परीक्षेसाठी फी लागणार आहे जनरलसाठी शंभर रुपये, तर S C S T P W D महिलाकरिता कोणतीही फी घेतली जाणार नाही. Online अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी लिंक दिली आहे, ती लिंक त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.